महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये अपेक्षित नसलेला पण काही ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर नुकसान होणारा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. खरं तर आपल्याकडे जूनच्या 15 पर्यंत पाऊस येतो. नुकसान झालं आहे, त्याची नुकसान भरपाई देण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. मोठ्या प्रमाणात काही नुकसान झालं आहे, काही बागायती नुकसान आहे, कांद्याचं आहे, विदर्भातही आणि सर्वच महाराष्ट्रात नुकसान झालं आहे. या नुकसान भरपाई करता प्रत्येक कॅबिनेटमध्ये हा विषय येतो. ते माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच त्या ठिकाणी एक धोरण ठेवलेलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला विषय हा पूर परिस्थिती, पाणी टंचाई या सर्व विषयावर असतो. त्यामुळे मागच्याही बैठकीत मंत्रिमंडळाच्या सविस्तर चर्चा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथजी आणि अजितदादा, आम्ही सर्व मंत्रिमंडळाने सविस्तर 1.5 तास चर्चा केली आणि या 1.5 तासाच्या चर्चेमध्ये केंद्र सरकारचे आपत्ती व्यवस्थापन, मदत पुनर्वसनाचे नियम असतील, राज्य सरकारचे असतील, त्यात काय सुधारणा करायच्या आहेत, काही जे पडलेली घरं आहेत, वाहून गेलेली घरं आहेत, त्यांना नवीन घर कसं द्यायचं, आपले जे खावटी आहे 10,000 रुपये, ती 5,000 रुपये होती, ती 10,000 रुपये करण्याचा निर्णय, सोबतच टपरी आणि काही जे वाहून गेलं असतं, व्यावसायिक छोटे छोटे जे शॉप असतात ते वाहून गेले असतात, ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांना 10,000 रुपये नुकसान भरपाई देणं, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळणं, असे अनेक निर्णय मंत्रिमंडळाने घेतले आहे. मदत पुनर्वसन खात्याने घेतले आहे, आपत्ती व्यवस्थापन खात्याने घेतले आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या कॅबिनेटमध्ये हे सांगितलं की पुढच्या कॅबिनेटपर्यंत संपूर्ण राज्याचं काय काय नुकसान झालं याची सविस्तर आराखडा मंत्रिमंडळाकडे येईल. आणि माननीय मुख्यमंत्री, जसं मी पहिलेच सांगितलं की पहिले जो सब्जेक्ट असतो मंत्रिमंडळाच्या बैठकीचा की मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन आणि पाणी टंचाई या संदर्भाचे विषय, मला वाटतं या विषयामध्ये बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या जनतेला नुकसान भरपाई मिळेल. म्हणजे केंद्र सरकारच्या निकषाच्या बरोबरीचे सारे निकष आहे, राज्याने उलट वाढवलेले आहे आणि त्यामुळे कोणताही निकष हा कुठलाही बदल नाही. फक्त या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त मदत मिळेल ती या ठिकाणी घेण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मला वाटतं याच्यातून जास्तीत जास्त लोकांना मदत मिळणार आहे.
सरकारी
त्यांचे तर पहिले एकदा त्या जे काही जास्ती म्हणजे लाडक्या बहिणीच्या नावाने ज्या कर्मचाऱ्यांनी असं करायला नको होतं, 1,500 रुपये महिन्याकरता आपण त्या ठिकाणी सरकारी सेवेत असलेल्या नोकरदारांनी, बहिणींनी ते परत करायला पाहिजे. शासन वसुली करेलच. काही खात्यांनी चौकशी सुरू केली, काही खात्यांनी कारवाई सुरू केली, पण एकंदरीत ज्याच्या करता आपण ही योजना आहे, ज्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता योजना आहे, आमच्या लाडक्या बहिणीकरता योजना आहे, त्या योजनाचा फायदा कुठल्याही योजनेचा राज्यामधल्या लाडकी बहीणच नाही, कुठल्याही योजनेचा फायदा सरकारी कर्मचारी किंवा जे आपण काही ना काही कमवतो आहे, चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत, त्यामध्ये घेऊ नये. पण घेतलेला आहे तर त्याच्यावर कारवाई नक्की होईल.